हॅलो, मी मानसी. तर मुंबईमध्ये प्रचंड उकाडा जाणवतोय आणि या उकाड्यात फक्त कमीत कमी गोष्टी वापरून मी कसा मेकअप करायचा तो मी तुम्हाला दाखवते. आपल्याला अर्जंटमध्ये कुठे बाहेर जायचं असेल आणि अगदी लाईट मेकअप करायचा असेल तर अगदी कमीत कमी प्रोडक्ट वापरून मी मेकअप करणार आहे. मलाही बाहेर जायचं आहे आज, तर कमीत कमी गोष्टी वापरून कसा अगदी छान मेकअप आपण करू शकतो ते पाहूयात. ही आहे माझ्याकडे फिटमीचं कॉम्पॅक्ट, हे आहे आयलायनर आणि एक लिपस्टिक. तर या जागेवर आयलायनरच्या जागेवर तुम्ही काजळ वापरला तरीही चालेल, पण आता भरपूर उकाडा आहे आणि काजळ स्प्रेड होण्याची शक्यता असते म्हणून मी आयलायनर वापरते. तर ह्या तीन गोष्टी वापरून आपण कसा छान मेकअप करू शकतो ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर आपण आजचा व्हिडिओ पाहूयात. मी माझ्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून घेतली आहे ऑलरेडी, पण प्रचंड गरमी आहे त्याच्यामुळे खूपच उकाड्याचा त्रास जाणवतोय, सारखं घामाच्या धारा वाहत आहेत, काही राहत नाहीये. पण मी काही B B cream, C C cream, foundation काही लावणार नाहीये, फक्त ही कॉम्पॅक्ट लावणार आहे, एक लिपस्टिक लावणार आहे आणि आयलायनर लावणार आहे. या जागेवर काजळ वापरलं तरी चालेल, पण मला असं वाटतं की काजळ स्प्रेड होईल म्हणून मी आयलायनर वापरणार आहे. सनस्क्रीन लावलेली ती माझ्या चेहऱ्यावर व्यवस्थित बसली आहे, म्हणजे मी साधारण एक दहा मिनिटापूर्वी सनस्क्रीन लावून घेतलेली चेहऱ्याला. तर आता हे कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते पूर्ण चेहऱ्यावरती. जर असे डार्क सर्कल असतील तर तिकडे जर थोडं जास्त लावायची कॉम्पॅक्ट, जेणेकरून ते हाईड होतील, झाकले जातील. जेव्हा आपल्याला कमी लाईट मेकअप करायचा असतो ना तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, नाहीतर आपण गालाला आणि कपाळावर जास्त पावडर लावली, कॉम्पॅक्ट लावली आणि जर डोळे असेच सोडले तर मग ते चांगलं नाही दिसत. म्हणून डोळ्यांचा जो भाग आहे वरचा खालचा तो व्यवस्थित असा कव्हर करून घ्यायचा नीट. बघा मगाशी जास्त वाटत होतं, पण आता जे डार्क सर्कल आहेत ते कमी वाटत आहेत. कानाला पण लावून घ्यायचं, कानाला असंच नाही सोडायचं. गळ्यालाही छान पावडर लावून घ्यायची.
तर छान अशी कॉम्पॅक्ट पावडर मी लावून घेतली आहे पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित. मगाशी चेहरा खूप डल वाटत होता आणि आता पावडर लावून झाल्यानंतर, ही कॉम्पॅक्ट लावून झाल्यानंतर थोडासा चेहऱ्यामध्ये फरक पडलाय. या लिपस्टिकने चेहऱ्यात किती फरक पडला बघू शकता. डार्क लिपस्टिक लावली आहे मी, जेणेकरून चेहरा छान उठून दिसेल, कारण अगदी लाईट मेकअप करायचा होता त्याच्यामुळे फक्त एक कॉम्पॅक्ट लावली आहे मी. आणि त्यानंतर आता आयलायनर लावते, पण आयलायनर मी मोबाईलच्या कॅमेरामध्ये न लावता आरशामध्ये बघून लावते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आयलायनरही लावून घेतलं मी, पटकन असा आयलायनर लावायला मला जमतं. तर हे आयलायनर, ही कॉम्पॅक्ट आणि लिपस्टिक या तीन गोष्टी वापर वापरून माझा अगदी सिंपल असा मेकअप झाला आहे. याला आपण मेकअप म्हणू शकतो की नाही मला माहिती नाही, पण नो मेकअप मेकअप लुक तर नक्कीच म्हणू शकतो, कारण कॉम्पॅक्टने चेहऱ्यावर बऱ्यापैकी ग्लो येतो, जो आपली जी टेल्कम पावडर असते ती लावून नाही येत. आणि ही कॉम्पॅक्ट बराच वेळ राहते, म्हणजे साधारण एक पाच सहा तास राहते, म्हणजे तुम्हाला टचअप करायची, वेगळं काही करायची गरज पडत नाही. घाम आला तरी पण ह्या कॉम्पॅक्टने तो निघत नाही आणि चेहऱ्यावर छान मस्त असा ग्लो निर्माण होतो. टिकली लावली आहे आणि आता ह्याच लिपस्टिकने मी सिंदूरही करते. घाईच्या वेळेला कधी कधी असे जुगाड करायचे छान असतात, एवढं काही वाटणार नाही की हे सिंदूर आहे की लिपस्टिक आहे असं काही जाणवत नाही आहे. तर बघा माझा अगदी हा मेकअपचा नो मेकअप मेकअपचा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.